रामकृष्ण हरिताई.
रामकृष्ण हरी.
आपण चंद्रभागेच्या मध्यभागी आहोत बघा. आणि यावर्षी किती पाणी आहे चंद्रभागेला. कुठले तरी वारकरी आता दर्शन करून किंवा प्रदक्षिणा करून येत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ताई, कुठून आलात आपण?
आमू जळगाव जिल्हा. खानदेश.
आणि तालुका पण?
यावल.
बरं बरं. आणि किती वर्षापासून वारी करता?
आम्ही तरी 25-26 वर्षापासून वारी करतो.
बरं बरं. कोण्या दिंडीमध्ये चालता बरं?
आमू जगन्नाथ बाबा अंजाळेकर.
बरं, आता कुठे आहे मठ तुमचा?
आमचा मा हे शेगाव तुम्हाला.
शेगाव तुम्हाला.
हो.
वा वा, धन्यवाद. आणि दर्शन झाले आता?
नाही, आता दर्शनाला जाणार आम्ही.
बरं, आम्ही इकडे मराठवाड्यामध्ये राहतो, तुम्ही विदर्भात असता बघा. आमची तुमची भाषा वेगळी आहे.
हो.
आणि दर 12 कोसाला पाणी बदलते आणि भाषा पण बदलते. थोडं तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या आवाजामध्ये एखादं गवळण, अभंग काहीतरी म्हणा आमच्या दर्शकांना बघण्यासाठी.
बर. उदंड उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐशी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसे चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठ्ठल देव कोठे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमा तीर, ऐसा विठेवर देव कोठे, ऐसे संत जन ऐसे हरिचे दास, ऐसा नाम घोष सांगा कोठे, ऐसे संत जन ऐसे हरिचे.